नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण स्पर्शिका खंडाचे प्रमेय सिद्ध करू. Tangent segment theorem. या प्रमेयानुसार वर्तुळाच्या बाह्य बिंदूपासून वर्तुळावर काढलेल्या दोन स्पर्शिकांची लांबी समान असते. यासाठी केंद्र O असणारे एक वर्तुळ काढू. वर्तुळाच्या बाहेर P हा एक बिंदू घेऊ. या बिंदूमधून आपण वर्तुळावर PQ आणि PR हे दोन स्पर्शिका खंड काढू. आता आपल्याला हे सिद्ध करायचे आहे की PQ आणि PR यांची लांबी समान आहे. सगळ्यात आधी आपण OP, OQ आणि OR असे बिंदू जोडू. आता आपल्याकडे OQP आणि ORP हे दोन त्रिकोण आहेत. या दोन त्रिकोणांमध्ये OQ आणि OR या बाजू एकरूप आहेत, कारण या दोन्ही वर्तुळांच्या त्रिज्या आहेत. कोन OQP आणि कोन ORP दोन्ही 90 अंशाचे आहेत, कारण हे दोन्ही वर्तुळाच्या त्रिज्या आणि स्पर्शिका खंडांनी तयार झालेले कोन आहेत. असे कोन नेहमी 90 अंशाचेच असतात. OP दोन्ही त्रिकोणांची समाईक म्हणजेच कॉमन बाजू आहे. म्हणूनच काटकोन त्रिकोणाच्या कर्णभुजा कसोटी किंवा RHS या कसोटीनुसार हे दोन्ही त्रिकोण समरूप आहेत. आता हे दोन्ही त्रिकोण समरूप असल्याने यांचे सर्व संगत अवयव सुद्धा एकरूप असतील, म्हणजे PQ एकरूप असेल PRशी. अशा प्रकारे आपण हे सिद्ध केले की बाह्य बिंदूपासून वर्तुळावर काढलेल्या दोन स्पर्शिकांची लांबी समान असते. आपण हे प्रमेय पायथागोरसच्या प्रमेयाच्या मदतीनेही सिद्ध करू शकतो. आपल्याला हे माहिती आहे की OQP हा काटकोन त्रिकोण आहे, कारण यामध्ये OQP हा 90 अंशाचा आहे. या त्रिकोणात बाजू OQ ही लंब, बाजू OP हा कर्ण आणि बाजू PQ हा पाया आहे. पायथागोरसच्या प्रमेयानुसार OPचा वर्ग हा OQ आणि PQ यांच्या वर्गाच्या बेरजे इतका आहे. PQचा वर्ग काढण्यासाठी आपल्याला OPच्या वर्गातून OQचा वर्ग वजा करावा लागेल. आता OQ आणि OR या दोन्ही वर्तुळांच्या त्रिज्या आहेत, त्यामुळे समान लांबीचे आहेत, त्यामुळे दोघांच्या लांबीचे वर्गही समान असतील. म्हणून PQचा वर्ग काढण्यासाठी आपण OPच्या वर्गातून OQच्या ऐवजी ORचा वर्गही वजा करू शकतो. हे समीकरण क्रमांक 1 झाले.
दुसरा त्रिकोण ORP मध्येही पायथागोरसच्या प्रमेयानुसार OP चा वर्ग हा OR चा वर्ग अधिक PR च्या वर्गा इतका होईल. OP च्या वर्गातून OR चा वर्ग वजा केल्यावर PR चा वर्ग मिळेल. आता हे समीकरण क्रमांक 2 झाले. 1 आणि 2 या दोन्ही समीकरणांना पाहता लक्षात येते की PQ चा वर्ग आणि PR चा वर्ग दोन्ही समान आहे. दोन्हीचे वर्गमूळ घेतले तर PQ आणि PR हे समान होतील. अशा प्रकारे आपण पुन्हा हे सिद्ध केले. वर्तुळाच्या बाह्य बिंदूतून वर्तुळावर काढलेल्या दोन स्पर्शिका खंडांची लांबी समान असते.